भुदरगड तालुक्यातील वाघापूर इथं ओढ्यावरील शेताच्या बांधाच्या हद्दीवरून दरेकर आणि दाभोळे कुटुंबामध्ये वाद आहे. या वादाचं रूपांतर मारामारीत होऊन रंगराव दाभोळे आणि कृष्णा दाभोळे हे चुलते पुतणे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी मुरगुडच्या सुहास दरेकरच्या विरोधात भुदरगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. भुदरगड तालुक्यातील वाघापूरचे रंगराव दाभोळे आणि त्यांचा पुतण्या कृष्णा दाभोळे यांचा ओढ्यावरील शेताच्या बांधावरून मुरगुडच्या सुहास दरेकरांसोबत वाद सुरू आहे. गुरुवारी सकाळी 10च्या सुमारास रंगराव दाभोळे आणि पुतण्या कृष्णा दाभोळे शेतात मशागत करत होते. त्यावेळी सुहास दरेकर तिथं आला. माझ्या हद्दीत बांध का घातला असं म्हणत शिवीगाळ करू लागला. त्यावेळी कृष्णा दाभोळेनं समजावण्याचा प्रयत्न केला असता सुहास दरेकर यानं कृष्णाच्या डोक्यात खोरं मारल्यानं कृष्णात बेशुद्ध होऊन खाली पडला. जखमी पुतण्याला उचलण्यासाठी गेलेल्या चुलते रंगराव दाभोळे यांच्या कपाळावरही सुहासनं खोरं मारल्यानं चुलते पुतणे रक्तबंबाळ झाले. या दोघांना गारगोटीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जखमी रंगराव दाभोळे यांनी या प्रकरणी भुदरगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.